नमस्कार, मी पल्लवी आणि सगळ्यांना सगळ्यात आधी आवाहन करते Ajinkya Bharat News तर्फे की आज मतदानाचा दिवस आहे आणि लोकशाहीचा उत्सव आहे, त्यामुळे मतदान करा. सकाळी साडेसात वाजल्यापासून ही मतदान अ, प्रक्रिया जी आहे ती सुरू झालेली आहे आणि संध्याकाळी साडेपाच वाजेपर्यंत असणार आहे. सध्या आम्ही मतदान केंद्र क्रमांक चोवीस इथे आहो आणि तुम्हाला पाठीमागे सुशोभितीकरण दिसतंय. प्रशासनाने गुलाबी रंगाची थीम या केंद्राला अ, दिलेली अशी आपल्याला दिसते आणि सकाळपासनं हळूहळू थोडी लगबग मतदारांची आपल्याला इथे दिसते आहे. काही मतदान करून आल्यानंतर त्यांच्या प्रतिक्रियाही आपण बघणार आहोत. पण पाठीमागे तुम्ही बघताय की पहिलं हे सुशोभितीकरणाचं केंद्र आहे जिथे आम्ही पोहोचलो आहे आणि मतदान केंद्र क्रमांक चोवीस गुलाबी रंग थीम इथे दिसतोय, जेणेकरून मतदारांना आकर्षित केलं जाईल यासाठी असं सुशोभितीकरण प्रशासन करत असते. आणि इथे तुम्ही बाजूला दाखवू शकता की अकोला महानगरपालिका सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीस सव्वीस मी जागरूक मतदार, अतिशय सुंदर असा अ, मतदान करून आल्यानंतर सेल्फी पॉईंट सुद्धा इथे तयार केलेला आहे. तर ह्या सगळ्या सुविधा शासनाने केल्या आहे मतदारांसाठी की जेणेकरून त्यांना त्यांच्या मतदानाच्या अधिकाराविषयी जागरूक होऊन अ, ते प्रेरित होतील. तर आपण बघणार आहोत ज्यांनी मतदान करून आल्यात त्यांच्या प्रतिक्रिया.